नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्या ही पोलीस स्टेशनच्या बाहेर येथे खूप मोठमोठ्याने हसू लागते आणि बोलते की मला माहीत आहे आता ही सर्व रणदिवेंची जी काही प्रॉपर्टी आहे ती माझ्या नावावर होणार. सारंग गेलाय आता हे जग सोडून, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते आणि खूप हसत असते, खूप खुश असते. तेवढ्यामध्ये ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश ऐश्वर्याला बोलतो की ऐश्वर्या, सारंग मला सर्व काही सत्य सांगून गेलाय. मी एक रुपयाची सुद्धा प्रॉपर्टी तुझ्या नावावर होऊन देणार नाहीये. तू जी काही प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून घेतलेली आहे, सुईच्या टोकामध्ये मावेल एवढी सुद्धा प्रॉपर्टी मी तुला मिळवून देणार नाहीये. हा ऋषिकेश रणदिवे बघ तू काय करतो तो, असं पण इकडे हा ऋषिकेश ऐश्वर्याला चांगलं धमकावतो आणि लगेच इकडे आतमध्ये निघून जातो. इकडे ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे सारंग आणि जानकी हे रूममध्ये बोलत असतात. सारंग या जानकीला बोलतो की ह्या आपण केलेल्या प्लॅनवर पूर्णपणे ऐश्वर्याचा विश्वास बसलाय. त्यावेळेस इकडे जानकी ही सारंगला सांगते की अहो, जेव्हा तुमच्याबद्दल आईला समजलं तेव्हा आई चक्कर येऊन पडल्या. अहो, आजीसुद्धा लगेच माहीत झाल्या झाल्या गावावरून तातडीने घरी आल्या आणि त्या ऐश्वर्याला काही फरक पडलेला नाही. मला फक्त हे म्हणायचं आहे तुम्हाला, याचा परिणाम फक्त आईच्या तब्येतीवर व्हायला नको एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे, असं पण इकडे जानकी सारंगला सांगत असते. सारंग बोलतो की वहिनी, तुम्ही सर्व हे घरच्यांसाठीच करताना त्या ऐश्वर्याला अद्दल घडलीच पाहिजे, त्यासाठीच आपण हे सर्व करतो ना, असं पण सारंग या जानकीला बोलत असतो. त्यानंतर आता जानकी बोलते की परंतु आईंना जो काही त्रास होतो हा नाही बघू शकत मी माझ्या डोळ्यांनी. आता तर मला वाटायला लागलं की मी हे चुकीचं वागते की बरोबर वागते हेच मला काही समजत नाही आहे, असं जानकी या सारंगला बोलते. हे नाटक जेवढ्या लवकरात लवकर संपेल आणि त्या ऐश्वर्याला शिक्षा मिळेल असं काहीतरी लवकर केलं पाहिजे, असं सारंग जानकीला बोलतो. तेव्हा तिथे ऋषिकेश येतो. आता जानकी लगेच बोलते की ऋषिकेशने त्यांचं काम केलेलं असणार आहे, आता फक्त ऐश्वर्यांच्या पापांचा हिशोब जो आहे तो चुकता करायचा आहे, असं पण इकडे जानकी बोलत असते. तेव्हा मात्र इकडे आता ऋषिकेश थोडंसं या सारंगला खुणावतो. तेवढ्यामध्ये आता हा ऋषिकेश लगेच या सारंगला खुणावतो की ऐश्वर्या आली. आता ऐश्वर्या आली असं ऐकताच इकडे सारंग लगेच कापसाचे जे काही गोळे आहे ते नाकामध्ये हळूच घालतो आणि खाली बेडवरती झोपून घेतो. जानकी लगेच या सारंगच्या बॉडीवर सारंग भाऊजी उठाना, सारंग भाऊजी उठाना असं म्हणत रडत असते, आपलं डोकं त्या बॉडीवर ठेवत असते. आता ऋषिकेश सुद्धा बोलतो की अरे सारंग उठ ना, काय होऊन बसलं सारंग तुला. आणि ही ऐश्वर्या आता त्या दोघांकडे अगदी बघत असते. जानकी आपल्या तोंडाला हात लावून खूप रडत असते. हे सर्व या जानकीचं नाटक असतं आणि ऐश्वर्याला हे सर्व खरं वाटत असतं.
दुसरीकडे जानकी ऋषिकेश घरी येतात. आजी बोलतात की ह्या घराला नेमकं कुणाची दृष्ट लागली, लागलीच कुणाची तरी दृष्ट, त्यामुळेच असं चाललंय असं आजी बोलत असतात. सौमित्र व अवंतिका जवळच असतात. आजी लगेच बोलतात की सुमित्राला कुठल्या तोंडाने सांगावं हेच काही कळत नाही. तेव्हा आजी बोलतात की मला तर खूप टेन्शन आलंय. तर अवंतिका लगेच बोलते की आजी तुम्ही अगोदर शांत व्हा. सौमित्र बोलतो की आजी तू रडू नको, तू जर अशी रडत बसली तर आईचं काय होईल. तेव्हा आणखी लगेच बोलते की आई आणि नाना देवळात गेलेत, अजून का नाही आलेत. आता ऋषिकेश बोलतो की त्यांना एकदा फोन लावून बघावं लागेल. आणि लगेच ऋषिकेश मोबाईल काढतो आणि या नानांना फोन लावणार तेवढ्यामध्ये ऋषिकेशला कॉल येतो. ऋषिकेश लगेच बोलतो की नाना तुम्ही कुठे आहात, लवकर घरी या. तर इकडे जानकी थोडीशी टेन्शनमध्ये असते. आता लगेच ऋषिकेश बोलतो की काय, कुठे? आता सर्वजण या ऋषिकेशकडे बघत राहतात. तेव्हा ऋषिकेश लगेच बोलतो की आलोच मी तिकडे दहा मिनिटात. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश फोन ठेवतो आणि इकडे ही आजी विचारते की काय झालं. तेव्हा मात्र इकडे ऋषिकेश बोलतो की आजीला पहिल्यासारखी पुन्हा चक्कर चक्कर आली. आता इकडे जानकी बोलते की असं कसं झालं नेमकं. आता इकडे ऋषिकेश बोलतो की नानांनी घाबरत घाबरतच फोन ठेवलाय, आपल्याला तिकडे जावं लागेल. त्यावेळेस इकडे आता आजी लगेच बोलतात की जा बरं पटकन तुम्ही. त्यावेळेस इकडे आता आजी लगेच बोलतात की अरे सुमित्राला तर कोणी सांगितलं नाही ना हे असं झालंय म्हणून. तेव्हा आता इकडे ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र हे सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. तर ऋषिकेश बोलतो की आजी थांब, आम्ही जाऊनच येतो. त्यानंतर इकडे सौमित्र व ऋषिकेश व जानकी व अवंतिका हे सर्वजण इकडे आपल्या ह्या सुमित्राला बघण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे आता सिटी हॉस्पिटलला इकडे सुमित्राला ॲडमिट करतात आणि डॉक्टर आता तिला चेकअप करत असतात. तेव्हा सुमित्रा ही डोळे झाकून बेडवरती असते. इकडे ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघे इकडे नानांच्या जवळ बसलेले असतात, हॉस्पिटलमध्ये असतात. तेव्हा आता नाना रडतच बोलतात की माझ्या सारंगला काय झालं, मी कसं हे सर्व सहन करू, असं पण नाना इकडे ऋषिकेशला सांगत असतात आणि नाना खूप रडत असतात. शेवटी बाप आहे मी एक, मला काहीच वाटणार नाही का, असं पण नाना रडतच आता मुलांना बोलत असतात. तेव्हा जानकी तर तोंडालाच हात लावते, कारण नानांना पण आता सारंगचं सत्य समजलेलं असतं आणि हे जानकीला खूप वाईट वाटत असतं. जानकीला वाटत असतं की आपण करायला गेलो एक आणि झालं एक. तेवढ्यामध्ये नाना बोलतात की सारंगची बॉडी सापडली नाही, माझी काय हालत झाली, सुमित्राचा विचार करून करून सुद्धा माझा आता थरकाप व्हायला लागला, असं नाना रडतच ऋषिकेशला सांगत असतात. अवंतिका पण खूप टेन्शनमध्ये येते. सारंगचा ॲक्सिडेंट झाला हे समजल्यानंतर सुमित्राची अशी अवस्था झाली, आता तो ह्या जगात नाही म्हटल्यावर काय होईल तिचं, असं म्हणत नाना आता आपल्या डोक्याला हात लावून खूप रडत असतात.
दुसरीकडे सुमित्रा ही शुद्धीवर येते आणि सुमित्रा ही सारंग सारंग असा आवाज देत असते. डॉक्टर जवळच असतात. आता हा डॉक्टरांनी या सुमित्राच्या तोंडातून सारंग सारंग आवाज ऐकतात. डॉक्टर लगेच इकडे इकडे बाहेर येतात. बाहेर घरातील सर्वजण बसलेले असतात. तेव्हा डॉक्टर आता या नानांना आणि ऋषिकेशला सांगतात की तुमचं पेशंट जे आहे ते शुद्धीवर आले, तुम्ही त्यांना भेटू शकता. आता सर्वजणांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण होतो. डॉक्टर विचारतात की सारंग कोण आहे, कारण पेशंट शुद्धीवर आल्यानंतर सारंग सारंग असं नाव घेत होतं असं पण डॉक्टर जे आहे ते ऋषिकेशला सांगत असतात. मला अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची आहे, तुम्ही अशी कुठलीही गोष्ट सांगू नका की त्यांना धक्का बसेल असं पण डॉक्टर जे आहे ते ऋषिकेशला बोलतात. आता सर्वजण इकडे सुमित्राच्या रूममध्ये येतात आणि डॉक्टर तिथून जातात. आता सुमित्रा ही सारंग सारंग असंच म्हणत असते. तेव्हा आता जानकी तिथे येते आणि सुमित्राजवळ जाऊन बसते. जानकी बोलते की आई तुम्हाला बरं वाटतं का? नाना अवंतिकासुद्धा जवळच बसतात. आता सुमित्रा लगेच उठून बसते. सुमित्रा लगेच बोलते की सारंग कुठे, सारंग घरी आला का, असं पण सुमित्रा सारखं सारखं सारंगचंच म्हणत असते. तेव्हा ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघे भाऊ एकमेकांकडे बघतात. तेव्हा जानकी बोलते की सारंग भाऊजी ठीक आहे आई, तुम्ही कसलीच काळजी करू नका, तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या, तुम्हाला फक्त लवकर बरं व्हायचं आहे ना, मग तुम्ही लवकरात लवकर बरं व्हा आणि घरी या, कारण सारंग भाऊजी ठीक आहेत असं जानकी ह्या सुमित्राला बोलत असते. तर सुमित्रा बोलते की एकदा सारंगला मी जेव्हा बघेल ना तेव्हा मी बरी होईल असं पण सुमित्रा ही बोलत असते. तेव्हा आता इकडे अवंतिका जी आहे ती बेडवरती खाली झोपते. जानकी बोलते की तुम्ही आई कसलीच काळजी करू नका, सारंग भाऊजी ठीक आहेत. दुसरीकडे आता हा सौमित्र जो आहे तो सारंगला भेटण्यासाठी इकडे आलेला असतो आणि सारंगला बोलतो की आई हॉस्पिटलमध्ये आहे. आता सारंगला खूप टेन्शन येतं. सारंग लगेच डोक्याला हात लावतो आणि बोलतो की काय, हे सर्व माझ्यामुळेच झालं, आईला हे सर्व सत्य समजलं आणि तिने टेन्शन घेतलं असं सारंग आता सौमित्राला बोलत असतो. तेव्हा सौमित्र या सारंगला शांत राहा असं म्हणत असतो. इकडे सारंग लगेच बोलतो की आपण जे नाटक करायला गेलो त्याच्यामुळे घरच्यांना किती त्रास झाला, माझ्यामुळे आईची तब्येत बिघडली. तर सौमित्र बोलतो की नको काळजी करू सारंग तू एवढी, आम्ही आई सर्वजण आईच्या पाठीमागे. तेव्हा सारंग लगेच बोलतो की मला एकदा आईला बघायचं आहे, एकदा मी आईला जाऊन बघितलं तेव्हाच मला बरं वाटेल असं पण सारंग हा बोलत असतो. तेव्हा हा सौमित्र जो आहे तो या सारंगला बोलतो की तू जाऊ नको, परंतु सौमित्र काही आता ह्या सारंगला जेव्हा सांगत असतो तेव्हा सारंग काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा सौमित्र बोलतो की अरे त्या ऐश्वर्याने तुला जर जिवंत बघितलं तर आपला सर्व प्लॅन फ्लॉप होईल असं पण सौमित्र या सारंगला बोलतो. तर सारंग बोलतो की नाही, मला एकदा आईला बघायचं आहे. त्यानंतर सौमित्र सारंगला आपल्याजवळ बसवतो आणि त्याला सांगतो की हे बघ सारंग, आज तू असं काही करू नको, हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो आपल्या हाती लागणार नाही आणि आपला प्लॅनवर पाणी फिरेल. तेव्हा आता सारंग खूप रडू लागतो. सारंग बोलतो की आई मला माफ कर, माझ्यामुळे तुला खूप त्रास सहन करावा लागतो असं पण सारंग या सौमित्राला सांगत असतो.
त्यानंतर सौमित्र बोलतो की दादा वहिनी आहेत तिथे, सर्व ठीक करतील. तेव्हा आता सारंग लगेच बोलतो की अरे परंतु आईला जर काही झालं तर काय करू मी? त्यानंतर सारंग बोलतो की दादा आणि वहिनी उसवलेलं शिवत राहिले आणि मी फाडत राहिलो, लाज वाटते मला माझी, मी किती त्रास दिला सर्वांना, असं पण सारंग आता सौमित्राला बोलत असतो. दादा वहिनीला तर इतकं काय काय बोललेलो आहे आत्तापर्यंत, मला त्याचा खूप पश्चाताप होतोय, असं पण सारंग रडतच सौमित्राला सांगतो. जो आहे तो सौमित्राला बोलतो की प्रत्येक ठेच जी आहे ती शिकून जात नाही, काहीतरी वेगळं शिकवून जाते, असं पण इकडे सारंग या सौमित्राला बोलतो. नंतर आता जानकी रूममध्ये असते. जानकी ऋषिकेशला बोलते की मला आईंचा आणि नानांचा त्रास देखवत नाही ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेश बोलतो की अगं जानकी, आईची किती वाईट अवस्था झाली होती मागे, तुला माहीत आहे ना, तू विसरलीस का? असं पण ऋषिकेश जेव्हा जानकीला सांगत असतो तेव्हा जानकी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. ऋषिकेश बोलतो की आपल्याला हे सर्व करावंच लागणार आहे, ऐश्वर्याचं खरं रूप समोर आणण्यासाठी तर करावंच लागणार आहे. तेव्हा जानकी बोलते की परंतु आईंच्या तब्येतीचं काय? त्यानंतर आता इकडे ऋषिकेश बोलतो की मला पूर्णपणे खात्री आहे की तू आईला नीट सांभाळशील. दुसरीकडे ऐश्वर्या जी आहे ती रूममध्ये असते. ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते की सारंग मेलाय, परंतु काहीतरी गडबड आहे नेमकं, माझं मन मला सांगतं की काहीतरी गडबड आहे, मी तर त्याची बॉडी पण बघितली, मग नेमकं माझ्या मनामध्ये काय येतंय असं, अचानक त्याचा ॲक्सिडेंट कसा झाला, असं पण इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि खूपच चिडलेली असते. काही समजत नाही आहे नेमकं काय आहे आणि काय नाही, असं पण इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती आता ह्या आपल्या मनाशी बोलत असते. मला अडकवण्यासाठी जानकी आणि ऋषिकेशनी तर हा प्लॅन केला नसेल ना, असं पण ह्या ऐश्वर्याचं मन तिला सांगतं. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या विचार करत असताना ऋषिकेश या ऐश्वर्याच्या रूमचा दरवाजा उघडतो. आता ऐश्वर्या तर खूप टेन्शनमध्ये येते, तिला काय बोलावं ते सुचत नसतं. ऋषिकेश या ऐश्वर्यासमोर येऊन उभा राहतो आणि लगेच बोलतो की माझ्या भावाचे अंत्यसंस्कार करायला आम्ही चाललो आहे. तर इकडे आता ऋषिकेश सारंगचे जे काही घरामधील ड्रेस असतो ते ह्या ऐश्वर्याकडून घेतो आणि बोलतो की सारंगचे तेवढे ड्रेस अजून असलेले दे. तेव्हा आता इकडे ऐश्वर्या सर्व ड्रेस जे आहे ते ह्या ऋषिकेशच्या हातात देते. आम्ही जोपर्यंत सारंगचे अंत्यसंस्कार करून येत नाही तोपर्यंत तू इथेच थांबायचं, आईंची तब्येत बरी नाही आहे, आईंची काळजी घ्यायला तुला इथे थांबावं लागेल. तर ऐश्वर्या लगेच बोलते की काय, आईंची तब्येतीची काळजी घ्यायची, मी जाते लगेच आईंकडे. तेव्हा जानकी इथेच आहे, आम्ही तिला घेऊन चाललेलो नाही आहे, आईला जर काही झालं तर बघ याद राख, असं पण इकडे हा ऋषिकेश जो आहे तो ऐश्वर्याला चांगलं धमकावतो.
तू आत्तापर्यंत काय काय केलेलं आहे हे सर्व मला सारंगने सांगितलंय असं पण ऋषिकेश या ऐश्वर्याला बोलतो. इथून पुढे तू जर काही करायला गेली तर गाठ माझ्याशी आहे एवढे मात्र लक्षात असू दे असं पण ऋषिकेश या ऐश्वर्याला बोलत असतो. इथून पुढे काय करायचं ते कर, परंतु मुकाट्याने कर, समजलंस का असं पण इकडे ऋषिकेश या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की तुम्ही जसं म्हणताल तसंच मी ऐकेल असं पण इकडे ऐश्वर्या ही ऋषीला बोलते. ऐश्वर्या ही एकटीच रूममध्ये असते. ती आपल्या मनाशी बोलते की हा सारंग मेलाय तरी पण माझी पाठ सोडायला तयार नाहीये असं पण ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते आणि खूपच चिडचिड करत असते. आता मी करू तरी काय असा प्रश्न ह्या ऐश्वर्याला पडलेला असतो. दुसरीकडे जानकी जी आहे ती आता इकडे मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेली असते. ती दर्शनासाठी येते आणि गुरुजींकडे जे काही पूजेचं ताट असतं ते देते. तर जानकी बोलते की देवी आई, मी आत्तापर्यंत एवढ्या वेळा तुझी पायरी चढले परंतु कधीच तू मला नाराज केलं नाही. खरोखर देवी आई, हे सर्व मी कशासाठी करते, काय करते हे तुला माहीत आहे. मला माझ्या घरच्यांशी खोटं बोलावं लागतं, त्याचं खूप वाईट वाटतं. ह्या सर्वांचे वाईट परिणाम जे आहे ते माझ्या घरातल्यांवर होतात. आई आणि नानांना माझ्या ह्या प्लॅनचा खूप त्रास होतो. आई माते, काय करू मी? आजपर्यंत आई आणि नानांच्या चेहऱ्यावरचं हसू बघण्यासाठी मी तळमळत राहिले आणि जो काही त्रास आहे तो खूप त्यां त्यांना होतोय. काय करू मी? हे केवळ फक्त माझ्यामुळे, माझ्या प्लॅनमुळे असं जानकी ही या देवी मातेसमोर बोलत असते. आणि तू मला ह्या सर्व गोष्टीमध्ये साथ दे गं, याचा परिणाम जो आहे तो माझ्या घरातल्यांवर होऊन देऊ नको असं पण इकडे जानकी या देवी मातेसमोर बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जानकी जी आहे, जानकी इकडे ऋषिकेशला फोनवर सांगत असते, बोलत असते, तेव्हा मात्र ऐश्वर्या जी आहे ती व्हाईट साडी घालून इकडे हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि ती आता ह्या आपल्या सुमित्राच्या रूममध्ये शिरलेली असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.